परमात्मने प्रणतक्लेशनाशाय गोविंदाय नमो नमः. पुत्रं विशालदेवस्य नित्यमुक्तिप्रदायकं मालिनी परमानंदं वंदे चक्रधरं विभुम्. आज आपण या ठिकाणी कैवल्यवासी किशनरावजी रामजी पुरणवाड यांना शेवटचा निरोप देण्यासाठी या ठिकाणी खऱ्या अर्थानं बसलो आहोत. अगोदरच्या सर्व वक्त्यांनी महत्वाचे विषय आपल्यासमोर मांडलेलेच आहेत. आज आपण या ठिकाणी श्रद्धांजलीच्या निमित्तानं या ठिकाणी बसलो आहोत. कैवल्यवासी किशनरावजी यांचा सगळा जीवनपट दादाजींनी आपल्यासमोर मांडलेला आहे. बघा ना, माणसाचं जीवन कसं सुंदर बनवलेलं आहे. जन्म आणि मृत्यू या दोघांचा जो काळ आहे, जन्म आणि मृत्यू, जन्माचा क्षण आम्हाला आठवत नाही आणि मृत्यूचा आम्हाला आवडत नाही. जन्म आणि मृत्यू या दोघांचा मधला जो काळ आहे ना, त्यालाच तर आपण जीवन असं म्हणतो. भगवान परमात्म्यांनी आम्हाला जन्म दिला, मृत्यूची चाबी स्वतःजवळ ठेवली, मृत्यूची जी कुंजी आहे ती आमच्याजवळ दिली नाही. पण मृत्यूला सुंदर बनवता येणं ही चाबी मात्र भगवंताने आमच्याकडे दिली आहे. जन्म आमच्या हातात नाही आहे, आहे का आपल्या हातामध्ये? कुठं जन्माला यायचं, कसं जन्माला यायचं, कोणत्या जातीत जन्माला यायचं, कोणत्या गावात जन्माला यायचं, कोणत्या राज्यात, कोणत्या देशात, कोणत्या लिंगामध्ये जन्माला यायचं, काय आपल्या हातामध्ये? करा ना थोडासा विचार. जन्म आमच्या हातात नाही आहे. भगवान परमात्मा सांगतात की माझ्याकडे सगळं माझ्या अधीन आहे. माझा जन्मही दिव्य आहे आणि माझं कर्मही दिव्य आहे. जन्म कर्मच मे दिव्यम मेवम यो वेत्ति तत्त्वतः त्यक्त्वा देहं पुनर्जन्म नैति मामेति सोऽर्जुन. अर्जुना, माझा जन्म आणि कर्म दिव्य आहे हे समजून घे. आणि असं समजून जो देहाचा त्याग करतो, जो चिंतन करतो माझं, तो माझ्यापर्यंत पोहोचतो. किशनरावांनी सुंदर असं जीवन बनवलं. कळालं होतं त्यांना की आपल्या जीवनामध्ये सार्थक काय आहे, मला सोबत काय न्यायचं आहे, ते त्यांना कळालं होतं.
आणि म्हणून भगवंताच्या नामाची चावी त्यांच्याजवळ होती. आणि ज्यांच्याजवळ भगवंताच्या नामाची चावी असते ना, ते माणसं नो टेन्शन असतं, काही चिंता नसते त्यांना. मला सांगा बरं, तुम्ही जेवढं घर बांधता तेवढ्या घरा एवढा तुमचा दरवाजा असतो का? दरवाजा जेवढा असतो तेवढी खिडकी असते का? नाही ना. जाऊ दे. दरवाजा जेवढा आहे तेवढं कुलूप असतं का? तेवढं कुलूपही नसतं. कुलूप कसं छोटं असतं, पण जेवढं कुलूप असतं तेवढी चावी असते का? चावी तर एवढीशीच असते. पण एवढीशी चावी ती तुमच्या खिशात राहिली की तुम्ही म्हणा बस पठ्ठ्याजवळ चावी आहे, कोण काय करतं आपल्या घरात. थोडीशी चावी तुम्हाला आत्मविश्वास निर्माण करते. बस भगवंताचं नाम, छोटस नाम ते तुमच्या जवळ असलं बिनधास्त होतो. आणि म्हणून किशनरावांचं जीवन चरित्र मी जेव्हा माझ्या मित्रांच्याकडून, विश्वजित दादांच्याकडून ऐकलं, तेव्हा त्यांनी सांगितलं, त्यांना म्हटलं तुमच्या बाबाची एखादी आठवण सांगा ना. तेव्हा म्हणाले आमच्या बाबांचा दृढ विश्वास हेच त्यांचं मोठं साधन होतं. त्यांनी त्यांच्या जीवनामध्ये कुठेच नवस केला नाही, कोणत्याच देवाला नवस केला नाही, कुठल्या ठिकाणी अंबाईला नवस केला नाही, जाळीस देवाला नवस केला नाही, कुठेच केला नाही नवस. विश्वास होता त्यांना भगवंताच्या नामावर. त्यांच्या हृदयाला 7 ब्लॉकेज होते, तरीही ते कुठल्या कुठल्या तंत्र मंत्र इत्यादी औषधांच्या मागे लागले नाही. बस प्रभूचं नाम ही माझी चावी आहे, मला काही चिंता करायची गरज नाही. आणि जर कोणी म्हणू लागला चला बाबा तुम्हाला काय कळतं, बस 10 वर्ष हा महात्मा, हा योगी संन्यास वृत्तीनं जीवन जगला, गृहस्थाश्रमात राहून सुद्धा. आम्हाला जगता आलं पाहिजे. जगतात सगळीच माणसं, कोण जगत नाही, पण जगणं कसं असावं आणि मरणं कसं असावं हे जर शिकायचं असेल तर किशनरावांच्याकडून शिकलं पाहिजे. खरोखर पूर्ण वाढ नावाने खरोखर त्यांनी त्यांचं जीवन पूर्ण केलं. संसार सगळा पूर्ण केला. अवघाची संसार सुखाचा करीन आनंदे भरीन तिन्ही लोक. संसार तर केलाच केला, पण संसार करत असताना त्यांना जी संसार वेलीवर जी अपत्य निर्माण झाली, जी मिळाली ईश्वर कृपेने कर्मधर्म संयोगाने, ही सुद्धा सुसंस्कारामध्ये वाढलेली, सुसंस्कारामध्ये जतन केलेली, त्यांना वाढवलेलं लेकरं. काय असतो बाप, जोपर्यंत असतो ना तोपर्यंत त्याची किंमत नाही कळत आपल्याला. काय असतो बाप?
बाप असतो घराचं कळस असतो तो, घराचं मांगल्य असतो तो, बाप घराची सावली असते ती. बाप काय असतो हे बाप गेल्यानंतर कळतं. माहेर कसं रिकामं रिकामं वाटतं, सुन सुन वाटतं. बसलेली कॉटची ती जागा रिकामी झाली की भन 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 वाटतं, घर खायला उठतं माणसाला. बाप काय असतो? बाप असतो मुलाचं भवितव्य घडवणारा, चिंतन करणारा, त्याचं कल्याण होत राहावं, त्याचं नेहमी हे चिंतन करणारा बाप. उन्हातानामध्ये लेकरांच्यासाठी काबाड कष्ट करून, जीवाचं रान करून, हाडाची रांगोळी करून घर सजवत असतो. मुलींवर विशेष प्रेम असतं बापाचं. श्रीमंत मुलीकडे बाप कधीच जाणार नाही, पण गरीब मुलीकडे दोनदा तरी फोन करून विचारीन, कसं चाललं बाई, बरं आहे का, काही कमी का, काही पाठवू का? पण किशनरावांच्या भाग्यानं त्यांना जावई पण चांगले मिळाले, चांगलं घर मिळाले सगळ्यांना, सगळं सुखी झालं, घर भरलं, आनंदानं वेल गगनावर गेला. याच साठी केला होता अट्टहास, शेवटचा दिवस गोड व्हावा, गोड झाला पाहिजे शेवट, समारोप गोड झाला पाहिजे. आम्हाला आमची सुरुवात चांगली होती हो सगळ्यांची. संसाराला सुरुवात करताना खूप चांगली सुरुवात होते, पण ती सुरुवात झालेली नंतर नंतर ती खटकत जाते, बिघडत जाते, बिघडत बिघडत पार समारोपापर्यंत पार तुटाईवर येऊन जाते. असा आमचा संसार. संत म्हणतात संसार करा, पण त्या संसारामध्ये किती वेळ राहिलं पाहिजे हे आम्हाला कळालं पाहिजे. आम्ही आमच्या जीवनामध्ये हेच तर आम्ही करत नाही. आम्ही जे करतो ना ते सगळं घर दार वैभव उभं करतो. केलं पाहिजे, करू नये असं मला म्हणायचं नाही, पण कवपर्यंत? काही माणसं संसारामध्ये इतके गुंतलेले आहेत की त्यांना मरायचं आहे हेच ध्यान राहिलेलं नाही. आता आपल्याला मरायचं आहे हेच ध्यान नाही. मग कब स्मरोगे श्याम, अरे कधी भगवंताचं नामस्मरण कधी करणार आहात, कधी चिंतन करणार आहात? आमच्या देवानं खूप सोप्या भाषेत समजावलं. जीवोद्धारक सर्वज्ञ श्री चक्रधर प्रभू गोड भाषेत सांगतात की भैया माणसा, अरे तुझा जन्म वाया चाललाय रे. ऐशी अनंत जन्मे वाया गेले, अनंत जन्म वाया गेले. पुनरपि जननम पुनरपि मरणम जठरे शयनम, पुन्हा जन्मायचा, पुन्हा मरायचा, पुन्हा जन्मायचा, पुन्हा मरायचा, असे अनंत वेळा, अनंत वेळा. तुकोबा म्हणाले ना, किती वेळा जन्मा यावे, किती व्हावे फजित. किती वेळा जन्माला यायचं आणि किती वेळा मरायचं. आणि म्हणून महानुभाव साहित्यानं, महानुभाव शास्त्रानं असं सांगितलं, मृत्यू म्हणजे काय? तर मृत्यू म्हणजे स्थलांतर, मृत्यू म्हणजे एक दरवाजा.
गीतेच्या 15व्या अध्यायात म्हणालो आम्ही, पारायण केलं आम्ही. त्यामुळे आम्ही म्हटलो, वासांसी जीर्णानि यथा विहाय नवानि गृह्णाति नरो पराणि, यथा शरीराणि विहाय जीर्णानि नन्यानि संयाति नवानि देही. कपडे मळाले की आम्ही टाकून देतो, दुसरे घालतो. बस, या शरीराची कालावधी संपला, वेळ संपला, मर्यादा संपली की बस त्याला सोडावं लागतं. किरायाचं घर आहे ना, सोडावं लागतं. मालकाने सांगितलं खाली करा, खाली करावं लागतं. बस हे शरीर, हे सगळं जे शरीर आहे, हे शरीर हे भाड्याचं मिळालेलं आहे. क्षणभंगुर नाही भरवसा, वारे सावध तोडा मोह फासा. क्षणभंगुर आहे, संपणार आहे. थोडासा विचार करा ना. काही माणसं इतके गुंतलेत संसारामध्ये की त्यांना भानच नाही आहे. तयारी झाली तिकडं, आपण इकडेच तयारी करत असतो, घर बांधत असतो, रंग देत असतो, फर्निचर बदलत असतो, नवीन आणत असतो, तयारी इकडे करत असते, पण तिकडे बी काळ वाट पाहतोय, क्षणाक्षणानं, मिनिट मिनिटानं बघतोय, वाट पाहतोय तो कधी याची घटका भरते. आणि म्हणून तुम्हाला भगवंताकडे जायचं असेल तर तुम्हाला कर्म तुमच्या सोबत आहे, ते तुम्हाला लिहायचं आहे. शाळेमध्ये पेपर देतात ना मुलं, गुरुजी फिरत असतात मुलं परीक्षेच्या वेळेस इकडे तिकडे फिरत असतात, पाहत असतात, प्रत्येक मुलगा लिहितोय, बघत असतात जवळ जाऊन, बरोबर लिहितो की चुकीचं लिहितात, पाहतात फक्त, बोलत नाही. तो साक्षी आहे, तो फक्त बघतोय काय लिहू राहिला, बघतोय, बोलत नाही त्यावेळेस ते काही म्हणत नाहीत ते, कारण त्यावेळेस ती म्हणायची वेळ नाही, सांगायची वेळ नाही आहे. तुला जे तू प्राप्त केले असते लिही, तो लिहितो आणि नंतर गुरुजी पेपर तपासतात, त्यावेळेस त्याला मार्क देत असतात, त्याला पास की नापास करायचं ते ठरवत असतात. कर्म तसंच आहे. तुम्हाला काय सोबत न्यायचं आहे ते तुम्ही ठरवा. काय नेलं किशनरावांनी सोबत? नाही, त्यांनी नेलं नाही. तुम्ही नेणार आहात का? आम्ही नेणार आहोत का? आपण नेणार आहोत का? कुणीही नेणार नाही. न्यायचं काय आम्हाला? मुठी बांध कर आए जग में, हात पसारे जाएंगे. हात पसरून जाऊ, काय घेऊन जाणार आहात सोबत तुम्ही? एक चमचा, एक ग्लास, अरे काय नेताय तुम्ही मंडळी? स्मशानातली सुरक्षा एवढी आहे, मंत्रालयात जाताना खिसे तपासतात, मंत्रालयात जाताना बॅग तपासतात, मंत्रालयात जाताना तुम्ही पगडी बांधली पगडी तपासतात, काय तपासत नाही, सगळं तपासतात. तरी तुम्हाला एखादी वस्तू घेऊन जाता येते, पण यमलोकातली स्मशानातली सुरक्षा एवढी महत्वाची आहे की तिथे तुम्हाला श्वास सुद्धा सोबत नेऊ देत नाही. काय नेताय तुम्ही सोबत? काय नेणार आहोत आपण सोबत?
आणि म्हणून संतांनी आम्हाला सांगितलं की बाबा रे, जोची अवसर विषय आहे संसारामध्ये तुम्ही जो वेळ देणार आहात ना, त्याच्यातलाच थोडासा वेळ चिंतन करा, ईश्वराचं नामस्मरण करा. अरे त्याच्यानं तुमचं भलं होईल, तुमच्या संसाराचं भलं होईल, तुमच्या जीवनामध्ये सद्बुद्धी प्राप्त होईल आणि चांगले कर्म करण्याची भावना तुमच्या मनामध्ये निर्माण होईल, अधिकार प्राप्त होईल, उंच उंच वाढत जाल तुम्ही. नामस्मरण खूप मोठी ताकद आहे. नलगे सायास जावे वनांतरा, सुखे तो घरा. बस जायची गरज नाही, ठाईची बाई सोनी, बस एकाच ठिकाणी बसून एक चित्त व्हा, नामस्मरण करा, चिंतन करा आणि हे चिंतन हे स्मरण तुमच्या सोबत येणार आहे. आणि म्हणून कर्म जे आहे ना, ते कर्म तुमच्या सोबत येणार आहे. तुम्ही आमच्या या मृत्यूचा प्रसंग आमच्या देवाने इतका सुंदर घडवून आणला. सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीला चरित्राच्या सागरामध्ये आम्ही जेव्हा जातो ना, तेव्हा त्या सागरामध्ये आम्हाला एक सुंदर अशी लीला स्वामींनी घडवलेली आहे. स्वामींच्या सानिध्यामध्ये परसनायक नावाचा भक्त आहे. केव्हा आला नाही सांगता येणार आता मला. दायंबा होते सोबत, भट्ट कुठेतरी बाहेर गेलेले होते आणि स्वामींना निरूपणाची प्रवृत्ती झाली. आमच्या देवांना जेव्हा निरूपण करायची इच्छा होते, भगवान परमात्मांना ईश्वर अवतारांना जेव्हा निरूपणाची इच्छा होते ना, तेव्हा ते वेळ पाहत नाही, काळ पाहत नाही, जागा पाहत नाही. अहो आमच्या देवाला तर स्मशानातली जागा अपुरी पडली, स्मशानातही आमचे देव निरूपण करतात. परशनायकाला भगवान परमात्म्यांनी स्थिती दिलेली आहे. स्थिती म्हणजे एक वेगळ्या प्रकारचा आनंद, आणि हे आनंदामध्ये हा इतका मग्न झालेला आहे, निश्चित पडलेला आहे, अगदी मृतवत झालेला आहे. स्वामींच्या जवळ सगळे भक्तजन आले. स्वामी दायमांना विचारतात, सगळे आले, अवघे आले तर हो आले म्हणजे सगळे. परसनायक ते आले नाही म्हणजे का बरं? काही नाही म्हणजे दुपारची वेळ, जेवण जास्त झालं असेल, झोपले असतील कदाचित, जाऊन बघा. देवाने त्यांना बघायला पाठवलं, बघायला पाठवलं आणि पाठवल्यानंतर सगळ्यांनी पाहिलं ते झोपलेले आहेत. सगळ्या स्वामींना सांगतात, बाबा ते झोपलेत, स्वामी जगन्नाथा ते झोपलेत. स्वामी म्हणतात, अरे जाऊन हलवून उठवा ना त्यांना. जाऊन एक जण हलवतो, गच्च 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 हलवतो, हलत नाही. मेलेल्या माणसाचे जसे हाडकं ताट होतात, पाय ताट होतात, हात ताट होतात, तशा पद्धतीने ते ताट होऊन पडलेले आहेत. मग एकाने येऊन सांगितलं, बाबा प्रश्न गेले म्हटले, संपले.
संपले सगळेजण आले, म्हणजे गेले म्हणजे ते. स्वामींनी विचारलं, अरे मग गेले तर मग तुम्ही असे गप्प का? म्हणजे काय करावं? म्हणजे माणूस मेल्यावर काय करतात तुमच्याकडे? म्हणजे रडतात. आता संन्यासी मेला तिथं कोण रडणार आहे? सगळे वेगवेगळ्या गावाचे, वेगवेगळ्या जातीचे, वेगवेगळ्या विचाराचे, वेगवेगळ्या उंचीचे, वेगवेगळ्या कपड्याचे, कोण रडणार त्याच्यासाठी? स्वामी म्हणतात, अरे तो मेला मग रडा ना, मायाबाईंनी काय करतात तसं रडा ना तुम्ही. मग आता हे रडायला लागले. आता रडणं इतकं सुंदर आहे बघा. आता संन्यासी, आता सासूबाई मेली तर सुनबाई रडते, आत्याबाई तुमच्या गळ्यातलं किती छान दिसतंय की. पण आता ही आत्याबाई नाही, सुनबाई नाही, लेक बी नाही, आता काय रडावं? सगळे रडायला लागले. मग रडायला लागल्यानंतर एक म्हणला, तुझी मनगटी कुणाला देऊन गेला, तुझ्या गळ्यातली जाडगाठी कुणाला देऊन गेला, तुझा गोरख झोळणा कुणाला दिला. लागले रडायला सगळे. स्वामी म्हणले, आता रडतच राहाल का? अरे पुढे काय करायचं, नुसतं रडून जमणार आहे का? म्हणले नाही. मग भट्ट होते, त्यांना गळणीला पाठवलं, जा म्हणले गवऱ्या घेऊन या, लाकडं घेऊन या. हो, त्या काळी जशी अवस्था असेल तशी. मग ते लाकडं बिकडं आणले, गवऱ्या बिवऱ्या आणल्या, सरण रचलं, सरणावर त्या गवऱ्या बिवऱ्या ठेवल्या. मग चौघांनी खांद्यावर घेतला, सगळे रडत रडत एकाने मडकं धरलं आणि सगळे तिथं गेले स्मशानामध्ये. सगळी प्रदक्षिणा घातली, पाणी मडकं, एकाने मडकं फिरवलं, मडकं फोडलं आणि मग आता अग्निडाग द्यायचा. मग अग्निडाग दिला आणि दिल्यानंतर सगळे सगळे एका झाडाखाली येऊन थांबले. स्वामी निरोप, स्वामी बसलेले आहेत. सगळ्या एक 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 सगळे येऊन स्वामींच्या जवळ बसले. सगळ्यांनी माना खाली घातल्यात, रडका चेहरा केलेला, नाटकी रडका चेहरा, रडका चेहरा केलेला आहे. स्वामींनी विचारलं, तुम्ही का रडता? परेश नायक मेले म्हणून रडतो. तुम्ही का रडता? परेश नायक मेले. तुम्ही का रडता? परेश नायक मेले. आता त्याला जी स्थिती दिलेली होती त्याला ते जेव्हा चटका बसला त्यावेळेस ते उठून खडबडून उठलं, तोंडामध्ये घास होता, पटकन मिटकन गिळून घेतला आणि आलं पळत पळत. ती म्हणजे कोणी चेष्टा केली म्हणजे माझी. ते पळत पळत येऊन यांच्या मागे येऊन बसलं. स्वामी त्यांना प्रत्येकाला विचारतात आणि परेश नायकाला विचारतात, तुम्ही का रडतात? म्हणजे सगळे रडतात म्हणून मी रडतो म्हणजे. म्हणून महानुभाव संप्रदायामध्ये मृत्यू झाल्यानंतर रडत नाही. रडत नाही म्हणून काय करतात? त्याच्यासाठी नामस्मरण करतात. त्याला प्रतदेह नावाचं एक देह मिळतं, त्या देहातून तो मुक्त झाला पाहिजे. त्याला जो त्रास होतो, त्याला ज्या वेदना होतात, त्या वेदनेतून तो मुक्त झाला पाहिजे. म्हणून नामस्मरण, चिंतन करतात, भजन करतात, गीतेचा पाठ करतात.
10 दिवस त्याला एक शरीर दिलं जातं, सूक्ष्म देह दिलं जातं. त्या त्या देहातून, प्रतिदेहातून त्याला मुक्ती व्हावी म्हणून अन्नदान केलं जातं. अन्नदान करताना जे जेवण करतो तो प्रार्थना करतो की हे प्रभू, या जीवाकडून कळत न कळत जे दुःख झालं असेल, जे अनिष्ट कर्म झालेले असतील, जे पाप झालं असेल, त्या सगळ्या पापातून त्याला मुक्ती दे आणि तुझी सद्गती दे म्हणून प्रार्थना करतात, म्हणून अन्नदान केलं जातं. आमच्या देवानं सांगितलं 10 दिवसा भीतरी की जे ते पावे. 10 दिवसामध्ये तुम्ही जी काही विधी अन्नदान करणार आहात तो सगळा अन्नदान त्या जीवाच्या भल्यासाठी, त्या जीवाच्या मुक्तीसाठी केला जातो. आणि हा विधी या ठिकाणी संपन्न झाला. आणि हा संपन्न विधी झाल्यानंतर मंडळी बोलण्यासारखं खूप आहे, परंतु वेळेचं बंधन सगळ्यांनी घातलेलं आहे. मी वेळेचं उल्लंघन करत आहे याची जाणीव मला आहे, पण कोणीतरी बोललं पाहिजे आणि म्हणून या ठिकाणी थोडीशी बडबड केली. सज्जन हो, या ठिकाणी किशनरावजी गेले, 71 वर्षाचं त्यांचं वय. खडकावर या गावावर, या माळावर धर्माचं बीजारोपण ज्या ज्या महात्म्यांनी केलं त्या महात्म्यांना खरं अभिवंदन केलं पाहिजे, त्यांची आठवण करणं गरजेचं आहे. कैवल्यवासी संतराज बाबा या महात्म्यांनी या नांदेड जिल्ह्याचा जो गंगेचा परिसर आहे हा सगळा पिंजून काढला आणि बीजारोपण केलं. सोपं नाही धर्माचं प्रचार प्रसार करणं. ज्या गावाला धर्मच पोहोचलेला नाही तिथं बीज रोवणं अत्यंत अवघड असतं आणि ते संतराज बाबांनी केलं. आल्यानंतर त्यांनी प्रथम 4 लोकांना उपदेश दिला आणि या 4 लोकांच्या मध्ये आपले किशनरावजी हे त्यामध्ये महत्वाचे होते. त्यानंतर किशनरावांचा जो परिवार आहे या परिवारामध्ये विश्वजित दादा, मला वाटतं त्यांचं बालपणचं नाव विठ्ठल असं काहीतरी होतं, बरोबर ना? विठ्ठल होतं. आणि त्यानंतर दुसरा भाऊ गोविंद आणि 3 बहिणी, 5, हे 5 रत्न त्यांच्या संसार वेलीवर या ठिकाणी जन्मास आले. किशनरावांना खऱ्या अर्थानं साथ दिली. किशनरावांचा संसार जिना ज्या माऊलीनं फुलवला, बहरवला, माळा भरवला, वेल मांडवाला नेला, ती जनाबाई, ती आई मालन आहे, माफ करा, मालनबाई. मित्र हो, किशनराव गेले म्हणून काय झालं, विश्वजित दादा आणि गोविंदराव, त्याचप्रमाणे जनाबाई, सखूबाई आणि जिजाबाई यांना मला एक सांगायचंय, बाबा गेले म्हणून काय झालं, आई आहे ना. आई, आई काय आहे? आई, आई एक असं घर आहे की त्या घरामध्ये न संपणारी शिदुरी तिच्याजवळ आहे, तिचं प्रेम आहे. त्या आईला कधीच आता दुखवू नका.
जोडीदार निघून गेल्यावर काय वेदना आणि यातना होतात त्या त्यांना माहीत असतात. पिंपळाचं पान गळून जावं, सगळी पानं गळून जावी आणि एखादंच पान पडपड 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 करीत राहावं, तशी ती एकटी झाली. आता अंथरुणावर पडलेला का असेना, पण माझा धनी अजून आहे, एक अभिमान असतो. आणि तो सारथी, तो गडी माझा, तो माझा जोडीदार निघून गेला. रथाच्या दोन चाकातलं एक चाक गळून पडले आता आणि एक चाक खडबड खडबड करीत घरात बसणार आहे. गोविंदराव, तुम्हाला माझी विनंती आहे, आईला सांभाळा, तिला जीव लावा. आता तिला अपेक्षा कशाचीच नसते हो. आई बापांना कुठली अपेक्षा असते? 70, 80, 85 वर्षाच्या मायबापांना विचारा, काय तुम्हाला अपेक्षा आहे मुलांच्याकडून? काहीच अपेक्षा नसते. आईची अपेक्षा एकच असते, मुलगा जेव्हा जेवायला बसतो ना, तेव्हा जेवता जेवता त्यानं आपल्या बायकोला विचारलं पाहिजे, माझी आई जेवली का? बस हीच अपेक्षा सगळ्यांची असते. आई वडिलांची काळजी घ्या. न संपणारं धन, त्या धनातला एक वाटा निघून गेला, एक वाटा अजून आहे, त्याला जपा, त्याला जीव लावा. बहिणी सासरी गेल्या म्हणून काय झालं, पण जेव्हा सण येईल, रक्षाबंधन येईल, दिवाळी येईल, तेव्हा बहिणींना असं वाटू नये की आमचं माहेर संपलं आता. ते जपायची जबाबदारी तुमच्यावर आहे. नातं जपल्यानं जपत असतं मंडळी. घर तर घरी कुठं पण आहे, पण घर त्याला म्हणतात की ज्याच्यामध्ये घर पण असतं. आणि म्हणून किशनरावांनी मरणाला सुद्धा मारून टाकलं होतं. अशा त्या पुण्य महात्म्याला एका कवितेमध्ये असं म्हटलंय, मरणा मारून विजयी व्हावे जीवन हे माझे, मरणा मारून विजयी व्हावे जीवन हे माझे. मरणाला मारून टाकलं, मरणाचं ओझं त्यांनी कधी मानलं नाही. आणि म्हणून मरणाला स्वागत केलं पाहिजे, कारण मरण म्हणजे दरवाजा. नैनम छिंदंती शस्त्राणि नैनम दहती पावक न चैनम क्लेदयन्त्यापो न शोष्यति मारुत. आत्मा अग्नीने जळत नाही, पाण्याने भिजत नाही, मातीने कुजत नाही, वाऱ्याने उडत नाही, शस्त्राने तुटत नाही, पाण्याने भिजत नाही, असा अमर आत्मा. देह बदललं, स्थित्यंतर झालं, पुढचा प्रवास सुरू झाला. मी भगवान श्री चक्रधर प्रभूंना अशी प्रार्थना करेन की प्रभू, किशनरावांच्या आत्म्याला शांती प्रदान करो आणि कुरणवाड परिवाराला जे दुःख झालेलं आहे ते दुःख सहन करण्याची ताकद भगवंतांनी द्यावी, एवढीच प्रार्थना श्रीकृष्ण मंदिर भोकरच्या वतीनं, इथं जमलेली जी भक्त मंडळी आहे या सर्व भक्त मंडळींच्या वतीने, बाहेरगावून आलेल्या पाहुणे मंडळींच्या वतीने भावपूर्ण.
शब्दसुमन प्रभूच्या चरणी समर्पण करतो. अधिक वेळ घेतला त्याबद्दल माफ करा, बोलण्यासारखं खूप आहे, परंतु अजूनही वक्ते आहेत म्हणून इथेच थांबतो. धन्यवाद.